हॅलो फ्रेंड, मी ज्योती ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दहा रुपयाच्या पेंडीपासून मस्त अशी कुरकुरीत आणि एकदम झटपट बनणारी अशी ही रेसिपी kasuri methi बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण ह्यात ओव्हनचा किंवा दुसऱ्या कशाचा वापर करणार नाही, फक्त एक कागद आणि तवा ह्यावर आपल्याला ही kasuri methi बनवायची आहे. प्रथम मेथी व्यवस्थित अशी खुडून स्वच्छ पाण्याने धुवून आणि पाणी निथळून घेतलं आहे. आता फक्त ह्यातले आपल्याला पानं घ्यायचे आहेत, जास्त काही घेत बसायचं नाही आपल्याला, फक्त ही अशी पानं घ्यायची. आणि हा एक पेपर घेतला आहे. आता ह्या पेपरमध्ये आपल्याला ही मेथीची भाजी पूर्ण अशी व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. आणि परत याला असे फोल्ड करून अशा प्रकारे ह्याची आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. आता मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर आता आपण हे तयार केलेले पाकिट ठेवूया. हे अशा प्रकारे ठेवून एक सुती कपडाने किंवा जे आपल्याकडं किचनचं टॉवेल वगैरे असतं त्याने त्याला व्यवस्थित दाबून असं व्यवस्थित असं ह्याला हे दाबून घ्यायचं. म्हणजे मेथीच्या पा भाजीत जे पाण्याचा अंश असतो तो पूर्णपणे असा निघून गेला पाहिजे. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायची आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवायची नाही आहे. आणि व्यवस्थित असं शेकून घ्यायचं, दोन्ही बाजूने असं आलटून पलटून ह्याला शेकून घ्यायचं आहे आपल्याला. दाबल्यामुळे काय होतं की त्या मेथीच्या भाजीतील जे पाणी आहे ते व्यवस्थित असं त्या कागदापर्यंत लागून त्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून जातो. एक पाच ते सात मिनिटं लागतात आपल्याला. जोपर्यंत ती वाजायची मेथी भाजी बंद होत नाही तोपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित असं दाबून दाबून शेकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला पूर्णपणे पाण्याचा अंश हा गेला पाहिजे आणि घरभर त्याचा असा खमंग असा सुवास सुटतो. अजून आपली भाजी पूर्णपणे सोकली गेली नाही आहे. जोपर्यंत त्यात पाण्याचा आवाज येतो तोपर्यंत ती म्हणायचं की व्यवस्थित असं आपली भाजी शेकली गेली नाही. आता एक सात मिनिटं झाले आहेत, आता आपण काढून पाहूया.
हे पहा, एकदम व्यवस्थित आणि कुरकुरीत असं आपलं हे kasuri methi बनून तयार झाले आहे. एकदम पाच ते सहा मिनिटात ही आपली अशी प्रकारे kasuri methi बनून तयार होते. एकदम साधी सोपी, ज्याच्याकडे ओव्हन नाही किंवा झटपट बनवायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. काही जास्त वेळ लागत नाही. तर नुसतंच जर तुम्हाला कागद नाही गावला तरी तुम्ही तव्यावर देखील अशा प्रकारे हल एकदम मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून जर शेकून भाजी घेतला असा तरी देखील मस्त अशी कुरकुरीत आपली kasuri methi बनून तयार होते. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.